Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर तो बघा. तर फ्रीज क्लिनिंगसाठी तुम्हाला वेगवेगळे प्रॉडक्ट्स तुम्ही यूज करू शकता. तुम्ही कोलिन यूज करू शकतात, व्हिनेगर यूज करू शकतात, लिंबाचा रस आणि सोडा यूज करू शकतात किंवा व्हीम साबण यूज करू शकतात, कपड्यांची पावडर यूज करू शकतात. हे सगळे फ्रीज क्लिनिंगचे प्रॉडक्ट्स आहेत. पण त्यात मी कुठला यूज करते, तर मी व्हीम आपला सोप जो असतो भांड्यांचा, त्याने पूर्ण फ्रीज स्वच्छ करून घेते, घासून घेते आणि त्यानंतर प्रत्येक पार्ट घासल्यानंतर ते पुसून घेते कपड्याने, खराब कपड्याने. सर्व फ्रीज घासून घेते, सर्व पार्ट पार्ट व्हीम साबणाने. त्यानंतर ते स्वच्छ असं कपड्याने पुसून घेते. बघा, तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये मी प्रत्येक भाग असा स्वच्छ क्लीन करते. आपली हिरवी घासणीच घेतली मी, दुसरं कुठलंच काही वापरलेलं नाही आहे. आणि इतर प्रॉडक्ट्स वापरण्यापेक्षा आपल्या घरामध्ये हे असतंच. आपल्या घरामध्ये व्हीम साबण प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. भांडे घासण्याचं लिक्विड म्हणा, व्हीम साबण म्हणा, हे प्रॉडक्ट आपल्याकडे असतातच. त्यामुळे दुसरं कुठलंही वापरायची गरज पडत नाही. जर तुम्ही महिन्यातनं एकदा अशी डीप क्लिनिंग केली तर तुम्हाला काही गरज पडत नाही प्रॉडक्टची कुठल्याच. तर बघा, तुमच्यासमोर दिसते की किती स्वच्छ आणि क्लीन निघतंय. असं घासणीने सर्व चारी बाजूंनी स्वच्छ आणि क्लीन करून घ्यायचं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर वेगवेगळे प्रॉडक्ट वापरले तर तुमचा अनावश्यक पैसा पण वेस्ट होतो आणि तुम्हाला ते महागात पण पडतं. कारण हे व्हीम साबण आपल्या घरात असतोच यूजफुल, भांड्यांना आपण वापरतोच. तर ते पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे घासणीने आणि त्यानंतर मग मी ते कपड्याने स्वच्छ पाण्याने पुसून घेतलं आहे. काही काही काय करतात, पाण्याने डायरेक्ट धुतात फ्रीजच, पण ते तसं शॉक वगैरे लागायची भीती असते, त्यामुळे तसं करणं चुकीचं आहे. म्हणून आपलं हे असं स्वच्छ घासणीने घासून घ्यायचं, खराब कपड्याने पहिल्यांदा पुसून घ्यायचं, त्यानंतर परत तुम्ही स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा पुसून घेऊ शकता. आता मी तुम्हाला घाण झालेलं सगळं ते आता कपड्याने पुसून दाखवते कशा पद्धतीने पुसायचं. म्हणजे प्रत्येक पार्ट हा पुसला जातो आणि व्यवस्थित स्वच्छ असा क्लीन होतो. त्यात जे बॅक्टेरिया वगैरे असतात ते पण तुमचे क्लीन होऊन जातात.
आता बघा किती स्वच्छ क्लीन दिसतोय तुम्हाला. आणि विम साबणामध्ये थोडासा आंबटपणा असतोच, त्यामुळे ते क्लीन होतं व्यवस्थित. त्यामुळे व्हिनेगर बाकीच्या गोष्टी वापरायची काही गरज पडतच नाही आपल्याला. पहा, तुम्हाला दिसतंय समोर किती क्लीन झालं आहे. आणि पाणी टाकून पुसायची काही गरज नाही. जोरजोरामध्ये मग्ग्याने पाणी घ्यायचं आणि पुसायचं आणि टाकायचं, काही उपयोग नाही त्याचा. तुम्ही असं पुसूनही क्लीन करू शकता. 2-3 वेळा स्वच्छ पुसून घ्यायचं कपड्याने, पाणी बदलून, म्हणजे ॲटोमॅटिकली सगळं क्लीन होतं. आणि पुसण्याने काय होतं, प्रत्येक कोपऱ्यात आपला हात जातो. आतमध्ये काहीतरी ओपन पार्ट असतात, त्याच्यामध्ये आपण धुतलं म्हणजे ते पाणी त्यात जातं, मग वस्तू खराब होऊ शकते आपली. तर हे अशा प्रकारे स्वच्छ आणि क्लीन तुम्हाला माझं फ्रीज दिसतंय बघा. असं प्रत्येक महिन्याला मी क्लिनिंग करते आणि त्यामुळे आपलं फ्रीज जास्त नेहमी वारंवार पुसण्याची जास्त गरज पडत नाही. 8 दिवसातनं एकदा तुम्ही असं स्वच्छ पुसून घेऊ शकता. कारण बाकीचे जे प्रॉडक्ट म्हटले ते वेगळे, हे पण घ्या, साबण पण यूज करायचा, ते पण यूज करायचं, आपल्याला पैसे पण खर्च होतात आपले. हे पहा किती क्लीन झाले छान. असं 2-3 वेळा तुम्ही पुसून घेतलं ना तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक कोपरा न कोपरा पुसला जातो स्वच्छ आणि अगदी व्हाईट स्वच्छ सुंदर असं फ्रीज आपलं क्लीन झालेलं आहे. ते तुम्हाला पुढे दिसतंच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला का ते पण सांगा कमेंट्समध्ये, आणि तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. आता फ्रीजरचा भाग आहे वरती, तो पण क्लीन झाला आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता तुमचं क्लिनिंग ते पण सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.